ही जी गर्दी आहे ही आमच्या सणाचा आणि सांस्कृतिक दर्शन आणि एकी दाखवण्याचं आहे.
कृपा सागर देवाची आगरी कोल्यावर राहून दे.
परंतु आमची सर्वांची मागणी आहे, कारण सर्वात जास्त nagarsevak हे आगरी कोळी समाजाचे असतात. तर साहजिकच आमची भावना आहे की बाबा त्या आता येणाऱ्या mahapalika निवडणुकीमध्ये जो पहिला
साऱ्या पोरांनी बालांना घास सुखाने खाऊन दे. कृपा सागर देवाची आगरी कोल्यावर राहून दे.
कल्याणचा जो व्यक्ती असतो तो महापौर म्हणून आमच्या समाजाचा बसावा, ही तर सुप्त इच्छा आहे प्रत्येकाची. शेवटी आम्ही जे मोठे झालेलो आहेत ते त्या जातीने आम्हाला सपोर्ट केला आगरी कोळी म्हणून आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहे. तर त्यांना पण कुठेतरी आशा असते की आपला माणूस महापौर बसावा, आपल्या समाजाचा माणूस महापौर बसावा.
नाखवा ढोल गेल्यावर नोर लागून दे साल्याला, नारली पुनवेच सणाला नि नारल वाहूया दर्याला.
परंतु आगरी समाज, कोळी समाज हे जातीभेदाचं राजकारण कधी करत नाही, पण तरी पण एक सुप्त इच्छा आमची आहे की आमचा महापौर बसावा. आज आगरी कोळी समाजाचा जो नारळी पौर्णिमा उत्सव आहे हा फार मोठा सण आहे आमच्या जीवनामध्ये आणि त्यानिमित्ताने कल्याण शहरामध्ये एक आपण भव्य मिरवणूक करतो. आजूबाजूचे सर्व आगरी कोळी समाजातील गावं याच्यामध्ये सहभागी होत असतात. आगरी कोळी संस्कृती शहरातील लोकांना माहिती व्हावं, कारण आगरी कोळी याच्यावरती नेहमी फक्त टॉन्स मारले जातात, पण खरी संस्कृती त्यांची काय आहे, खरे आगरी कोळी समाज आपल्या जो बाजूला राहतो तो कशा प्रकारे हे करतात, त्या निमित्ताने ही आपण मिरवणूक इथे काढत असतो आपण.
लावून तोरण दारी नेसून अंजिरी सारी, नारळ हल्लाय सोन्याचा दर्या देवाचे दारी.
आणि ह्या मिरवणुकीमध्ये आता अनेक चित्ररथ आहेत जे आगरी जीवनावरती आधारित आहेत. काही आमचे नंदी म्हणजे बैल आहेत जे समाजामध्ये आम्ही त्यांना आमचं धन मानतो आणि घरच्या सदस्यासारखं वागवतो, ते लोक पण याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. अनेक प्रकारचे वाद्य याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत.
माझे आईला पाया परुनी आज येईन सणाला, एक वीरेला पाया परुनी मी येईन पुनवेची सणाला.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजूबाजूचा सर्व कल्याण परिसरातील आगरी कोळी समाज आता तुम्ही बघत असाल तर महिला असतील आमच्या, मुली असतील आमच्या, पुरुष मंडळी असतील, लहान मुलं असतील, प्रत्येकाने आगरी कोळी वेशभूषा केलेली आहे आणि त्या हिशोबाने त्या मिरवणुकीमध्ये सहभागी होतात. एक असा इव्हेंट की बाबा ठीक आहे, आमच्या फक्त आम्ही मासेमारी करतो किंवा शेती करतो, इतर काय आम्ही करत नाही, ह्याला एक फाटा देऊन ह्या सणानिमित्त आमची संस्कृती, आमची एकी दाखवण्याचा हा एक छोटासा प्रामाणिकपणे प्रयत्न आम्ही केलेला आहे.
दिबा पाटलांच्या आंदोलनाला.